वन डे मी स- साधारणतः सातशेचा रनिंग क्रॉस केला creta.
सात.
आता हा तिसरं वर्ष आहे.
ओके.
किलोमीटर पंच्याऐंशी हजार किलोमीटर झाले.
एट.
ही लॉंग रूटला अजिबात मला त्रास आजपर्यंत झाला नाही.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha, it's all about वाहन. मित्रांनो, आज आपण करणार आहोत भारतातली एक खूप जास्त लोकप्रिय गाडी creta याचं real life long term ownership review. मित्रांनो, creta भारतामध्ये लॉन्च झाली दोन हजार पंधरा साली आणि तब्बल दोन हजार पंधरापासून आत्तापर्यंत क्रेटाचे भारतामध्ये जवळपास एक लाख युनिट सोल्ड झालेले आहेत. तर ही खूप जास्त लोकप्रिय गाडी आहे भारतातली. ही गाडी जर मित्रांनो तुम्हाला घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग असणार आहे. याच्यामध्ये आपण खूप सारे पॉईंट्स कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घेता या गाडीचे प्राऊड ओनर जे आहेत भूषण दराडे सर, त्यांना मी welcome करतो आणि त्यांच्याकडून आपण जे आपले सगळे प्रश्न उत्तर आहेत ते जाणून घेऊया.
Hello sir,
Yes, welcome sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती Naad Gadyancha, it's all about वाहन.
thank you, thank you very much.
Sir builder आहेत नाशिकमध्ये, सरांचं चांगलं व्यवसाय आहे बिल्डर बिल्डरशिपचं.
बरोबर.
तर सर खूप टाईम काढून आपल्यासाठी आलेले आहेत. तर सरांना जास्त आपण वेळ सरांचा न घेता आपल्या प्रश्न उत्तरांचा धडाका आपण चालू करूया.
बरोबर.
सर, आता मी आणि आमचे प्रेक्षक हे जाणू इच्छितो सगळ्यात अगोदर तर की सर, ही जी गाडी आहे creta तुमची, हा मॉडेल कोणता आहे आणि आपल्याला ही कितीला पडली होती आणि केव्हा घेतली होती?
हां. creta ही गाडी ॲक्च्युली मला आहे ना, याचा बेसिक पहिले जो लॉन्चिंग झाली ती जुना मॉडेल, तेव्हापासून मला creta फार आवडायची.
हां हो सर, याचं म्हणजे आता बघा फेसलिफ्ट झालं होतं दोन हजार वीस साली, सेकंड जनरेशन आली.
दोन हजार वीसमध्ये सेकंड जनरेशन आली.
येस, तर तुम्ही ही गाडी केव्हा घेतली?
मी ही दोन हजार एकवीसमध्ये घेतली.
दोन हजार एकवीस साली.
हो, याआधी ना म्हणजे मला आहे ना, आमच्यामध्ये आहे ना, माझा भाऊ आहे, आम्हाला दोघांना गाडीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
ओके ओके
तर त्यामुळे आम्हाला आवड होती गाडी एखादी घ्यायची तर एखादी सिडन वगैरे किंवा एखादी हॅचबॅक घेऊ.
हां ओके
पण आमचे फॅमिली मेंबर जास्ती असल्यामुळे आम्ही विचार करत होतो एखादी एस यू घेतली पाहिजे होती.
एस यू व्ही घेतली पाहिजे बाबा. <laughs> आणि creta खूप जास्त फेमस आहे सर, एक लाख युनिट गेलेले दहा वर्षामध्ये आतापर्यंत गाडीचे.
येस येस, हो हो,
तर सर, हा जो मॉडेल आहे गाडीचा, हा मॉडेल तुम्ही कोणता घेतला घेताना?
बरोबर. आता हा घेताना आम्ही ई मॉडेल घेतला दोन हजार एकवीस मध्ये
अच्छा, ई मॉडेल तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये घेतला. आणि सर, हा ई मॉडेल तेव्हा तुम्हाला काय रेट पडला?
घेतला.
हा
त्यावेळेस बेसिक प्राइस होती याची ऑन रोड समथिंग साडेबाराच्या आसपास होती.
साडेबारा लाखाला डिझेल व्हेरियंट आहे सर हा.
डिझेल व्हेरियंट घेतला आणि हो, आणि त्याच्यात आम्ही थोडंसं अपग्रेड केलं, म्हणजे ईच्या वरती जो काही एस व्हेरियंट आहे त्याच्यात आम्ही अपग्रेड केलं थोडंसं.
ओके, साडेबारा लाखाला डिझेल व्हेरियंट. हां
स्टेअरिंग कंट्रोल, अलॉय व्हील्स वगैरे आम्ही सोळा होती बेसिक टायर साईज, तर आम्ही ती सतरा करून घेतली.
ओके हां
अलॉय व्हील्स टाकले.
ओके अच्छा
त्याच्यानंतर जे काही एक्स्ट्रा ॲसेसरीज होत्या ते आम्ही इनबिल्ट करून घेतल्या त्याच्यामध्ये, एक्स्ट्रा खर्च करून.
ओके ओके. तर सर, तुम्ही गाडी जेव्हा घेतली तेव्हा म्हणजे खूप स्वस्त होती. आज जर आपण बघायला गेलो मित्रांनो, तर क्रेटाचं जे बेस मॉडेल आहे पेट्रोलमध्ये ते एक शोरूम प्राईसची जवळपास अकरा लाख अकरा हजार रुपये आहे.
हम्म
आणि जो टॉप मॉडेल आहे ना सर, नाईट एडिशन डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, तो जवळपास साडे म्हणजे वीस लाख पन्नास हजाराच्या आसपास चालला आहे तो.
तो हो, त्याच्या आसपास आहे.
हा एक शोरूम आहे, याच्यावरती टॅक्सेस वगैरे लागून गाडी जवळपास पंचवीस चोवीस पंचवीस लाखाच्या घरात चालली आहे टॉप मॉडेल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर लागून फार डिफ हो फरक डिफरन्स आहे.
तर तुम्हाला खूप स्वस्त पडली तेव्हा गाडी.
येस येस दोन वर्षात भर भरपूर गेन झाली, हाय प्राईस हाईक झाली.
<laughs> तर सर आता अजून मी विचारू इच्छितो की सर आता तुम्हाला गाडी घेऊन दोन वर्ष झालेले जवळपास, दोन म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस तीन साडेतीन वर्ष तुम्हाला गाडी घेऊन झालेले, तर सर आपली गाडी किती किलोमीटर फिरली आतापर्यंत?
हो हम्म बरोबर. हो. आता एकवीस मध्ये आम्ही जानेवारीला घेतली आहे, आता हा तिसरं वर्ष आहे.
ओके,
तर आम्हाला आता या गाडीचं किलोमीटर पंच्याऐंशी हजार किलोमीटर झाले.
एट्टी फाय थाउजंड किलोमीटर झालं आहे मित्रांनो.
Eighty five thousand.
म्हणजे सर सर्व्हिसिंग वगैरे सगळं आपण शोरूममध्ये करत आहात.
टाइम टू टाइम शोरूमला शोरूमला सर्व्हिस आहे आमची.
ओके, तर मित्रांनो व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे.
आणि हो, येस
पंच्याऐंशी हजार चाललेली गाडी जी आहे सरांची आहे, तर त्याबद्दल अजून जे प्रश्न उत्तर आहेत त्याला आपण पुढे त्याच्यामध्ये जाऊया आपण.
येस येस येस
सर अजून मी जाणू इच्छितो, तुम्ही ही गाडी जेव्हा घेतली तेव्हा creta सोबत अजून पण मार्केटमध्ये त्याचे रायवल्स होते खूप सारे, तर तुम्ही दुसऱ्या अजून कोणत्या गाड्या बघितल्या आणि Cretaच का तुम्ही चूज केली त्यामध्ये?
बरोबर. हो होते. त्यावेळेस फार विचार भरपूर होता. आम्ही थोडंसं गाडी ना मायलेजच्या दृष्टीने, त्याच्यानंतर थोडीशी कॉस्ट कॉस्टमध्ये आपल्या बजेटमध्ये बसली पाहिजे त्या हिशोबाने आम्ही गाडीचा विचार करतो.
Okay
त्याच्यात आमच्याकडे फर्स्ट प्रायोरिटी होती ertiga. Ertiga बरोबर आम्ही अजून दोन ऑप्शन म्हणून एक ertiga, एक creta आणि एक टाटाची आपली ती Nexon, या तीन गाड्यांमध्ये आम्ही विचार करतो.
okay Nexon,
मेंबर जास्त असल्यामुळे आम्ही ertiga बुक केली होती.
okay
पण कालांतराने असं म्हणजे विचार केल्यानंतर थोडा थोडी लक्झरी लक्झरियस फीचर आणि थोडंसं आरामदायक मिळावं या दृष्टीने आम्ही लॉंग लांबचा विचार केला केला कारण की आम्हाला लॉंग रूट जास्ती फिरावं लागतं.
okay हां हां ओके
त्यामुळे आउट टूर जर प्लॅन केला तर त्याच्यासाठी गाडीची सेफ्टी आणि लॉंग टूरला मेन म्हणजे ड्रायव्हरला किंवा को पॅसेंजरला त्रास नको व्हायला त्या पद्धतीने आम्ही गाडी गाडीचा विचार केला.
हां एक्झॅक्टली
फायनली आम्ही Cretaला पसंती दिली.
Cretaला. ओके, तर सर ertiga जी आहे तुम्ही चालवून बघितली आणि याच्या म्हणजे अगोदर?
नाव ठेवायचं तसं काही हे नाही आहे, पण मग Ertigaमध्ये बे प्लस पॉईंट असा आहे की ती सेवन सीटर आहे आणि ही फाईव्ह सीटर आहे.
हां
फक्त हिची एक फीचर एक्स्ट्रा आहे की ही लॉंग रूटला अजिबात मला त्रास आजपर्यंत झाला नाही.
ओके,
म्हणजे मी शेव म्हणजे कन्याकुमारीच्या टोकापर्यंत, तर इकडे भेट द्वारका आहे आपलं गुजरातच्या पुढे,
हो येस एक्झॅक्टली.
वन डे मी साधारणतः सातशेचा रनिंग क्रॉस केला Cretaमध्ये, सातशे किलोमीटर वन साईड.
सातशे किलोमीटर तुम्ही एका दिवसामध्ये हे जर्नी केली.
हा, एका दिवसात मी रन क्रॉस केला आणि मला बिलकुल पाठीचा त्रास नाही, काहीच नाही. म्हणजे मी असं वाटत होतं मी मागे बसून कुठेतरी टूर ट्रॅव्हलला गेलोय आणि अजिबात थकवा हा अजिबात जाणवला नाही मला.
अच्छा अच्छा सर, आता मी अजून एक जाणू इच्छितो, गाडी तुम्ही चालवतात का तुमचे फॅमिली मेंबर अजून कोणी आहेत ते चालवतात?
मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंच गाडी चालवतो आणि लॉंग टूर किती असो पाचशे सहाशे किलोमीटर आम्ही दोघंच चालवणार गाडी.
अच्छा
हो,
ओके, तर सर याच्या अगोदर आपण कोणती गाडी ओन करत आहोत?
याच्या आधी आमच्या वडिलांकडे मारुती एट हंड्रेड होती. हो, आमची फर्स्ट कार ही.
अच्छा, तर तुमची ही फर्स्ट कार आहे. ओके, तर ही फर्स्ट कार म्हणून सर तुम्ही creta निवडली हे आपल्याला समजलं.
हां बरोबर.
रायवल्स तुमचे होते. सर टाटा नेक्सॉनचा विचार का नाही केला?
टाटा नेक्सॉन आम्ही थोडंसं फीचरमुळे विचार नाही केला, बाकी ते फॅसिलिटी सगळ्यांच्या चांगल्याच होत्या, पण याच्यात कमी आहे असं.
हां, थोडंसं बॅक स्पेस त्याचं कमी याच्यापेक्षा निश्चितपणे आहे.
आहे आहे
म्हणजे चार लोक, तीन लोक या गाडीत कम्फर्टेबल बसतील, त्या गाडीत मला वाटत नाही तीन लोक कम्फर्टेबली बसू शकतात असं खूप जास्त.
हां. आणि थोडा याचा एक्सटेरियर लुक थोडा एकदम युनिक होता त्या त्यावेळेस, त्यामुळे हां रिव्ह्यू चांगला बघितला, त्यामुळे म्हटलं एक्सटेरियर लुक पण छान आहे आणि सिटिंग पण चांगली आतली, त्या पद्धतीने आम्ही Cretaलाच प- पसंती दिली त्यावेळेस.
हो, म्हणजे एस यू व्ही लुक आहे, थोडी जास्त वाईड आहे गाडी निश्चितपणे. ओके.
आणि मायलेजचा विचार केला तर आम्हाला वीस बावीसचा मायलेज चांगलं मिळतं याच्यामध्ये.
अच्छा सर, वीस बावीस आता तुम्ही सांगितलंच आहात की कितना देती है, तर सर आता वीस बावीस किलोमीटर तुम्हाला सिटीमध्ये का हायवे कसं पडतंय तुम्हाला?
हम्म. हां हां आम्हाला सिटीमध्ये सिटीमध्ये वीस पर्यंत देते, पण हायवेला ट्वेंटी प्लसच जाते, ट्वेंटी टू पर्यंत जाते, हे गॅरंटी आम्हाला.
ओके, ट्वेंटी टू पर्यंत गाडी तुमची जाते हायवेला.
हो, आमची टाइम टू टाइम सर्व्हिस असल्यामुळे आम्हाला हंड्रेड पर्सेंट ट्वेंटी टूचा ॲव्हरेज मिळतं, मायलेज कम्प्लीट कंपल्सरी तेवढं मिळतं.
ओके, service.
हम्म.
ओके सर, सर्व्हिसवर पण आपण येऊच आता. सर, आमच्या दर्शकांना म्हणजे हे पण जाणू इच्छितात खूप सारे लोक, आता creta आपण घेतली तर सर सर्व्हिस कसं आहे, म्हणजे आता गाडी घेतल्यापासून जर तुम्हाला आठवत असेल पंच्याऐंशी हजार किलोमीटर गाडी झालेली आहे, तर याच्यामध्ये सर्व्हिस तुमची कसे कसे काही टप्पे सर्व्हिसचे होते तुमचे?
बरं. हम्म. माझी टायमिंग म्हणजे टायमिंगवर सर्व्हिस असल्यामुळे माझा एक्स्ट्रा काही खर्च नव्हता निघत. कसं होतं हम्म, हम्म.
ओके, नाही सर, सर्व्हिसचं म्हणजे आता पाच हजार किलोमीटर, दहा हजार किलोमीटर कसे सर्व्हिसचे होते?
किलोमीटर याचे स्टार्टिंगला पाच हजार होतं, नंतर रेग्युलर दहा हजार किलोमीटरला मी फुल सर्व्हिस करायचो, फुल सर्व्हिस करायचो.
म्हणजे प्रत्येक दहा हजार किलोमीटर तुम्ही सर्व्हिस असते आणि तुम्ही कंपनीचं सगळं केलेलं आहे आजपर्यंत.
बरोबर, टोटल कंपनी शोरूम सर्व्हिस.
म्हणजे सर तुम्ही आता गाडी घेतली, तुम्ही सांगितलं की तुम्ही अलॉय व्हील्स वगैरे टाकले, आपण बघतोय हे आपण दर्शकांना दाखवू सुद्धा, सरांनी अलॉय व्हील्स वगैरे टाकलेले, तर हे सुद्धा कंपनीतून टाकले सर?
हो बरोबर बरोबर, Company fitted, बाहेर काहीच नाही केलं अजून.
okay, तसं त्याचं काही आठवतं खर्च किती लागला होता आपल्याला?
पंचेचाळीस हजारचे ॲलो व्हील्स टाकले होते आणि सतरा इंचचे टायर होते, तर जु- जुने सोळा इंचचे देऊन सतरा इंचचे टायर हे चाळीस हजारचे टाकले होते.
हां, म्हणजे तुम्ही जवळपास एटी फाय थाउजंड रुपीज तुम्ही टायरवरती, अलॉयज आणि टायरवरती यांचं सरांचं पंच्याऐंशी हजार रुपये खर्च त्याच्यामुळे झालेला आहे.
एटी फायचा खर्च आम्हाला एक्स्ट्रा आला होता. हो, पंच्याऐंशी हजार रुपये खर्च आला. येस, हां,
ओके सर, अजून जे तुम्ही स्टेअरिंग कंट्रोल्स वगैरे केले ते पण कंपनीकडून सगळं केलं?
कंपनी फिटेड केलं. हो, सगळं कंपनीकडनं घेतलं.
सगळं कंपनीकडूनच तुम्ही करून घेतलं.
हो
ओके सर, तुमची गाडी पंच्याऐंशी हजार किलोमीटर झालेली आहे, तर सर सर्व्हिसिंगचं जे कॉस्ट येते तुम्हाला, म्हणजे दहा हजार किलोमीटरला प्रत्येक सर्व्हिसिंग आपण करतोय Cretaची, तर तुम्हाला सर्व्हिसिंग कॉस्ट सर साधारणतः काय पडली पर सर्व्हिसिंग?
बरोबर. मला प्रत्येक दहा हजारला मला दहा हजारच्या आसपास खर्च येतो सर्व्हिसिंगला, त्याच्यात फुल सर्व्हिसिंग केल्यानंतर.
ओके, म्हणजे एक रुपया किलोमीटर पण सर्व्हिसिंगमध्ये पकडून चालायचं.
हम्म. पकडून चालायचं. बरोबर आहे. हम्म, बरोबर.
ओके, तर सर याच्या व्यतिरिक्त आता सर्व्हिसिंग दहा हजार जे तुम्ही सांगताय एव्हरेज, त्याच्या व्यतिरिक्त आपण अजून काही गाडीमध्ये खर्च केलं का, म्हणजे गाडीने काही खर्च काढला का आजपर्यंत?
हम्म. नाही, आजपर्यंत काही एक्स्ट्रा काही खर्च केला नाही. अं, फक्त पन्नास हजार किलोमीटर झाल्यानंतर मी ब्रेक पॅड चेंज केले होते आणि दुसरं अजून काही ए सी वगैरे क्लिनिंग वगैरे तो तर रेग्युलर ख याच्यात सर्व्हिसिंगमध्ये होऊन जातं.
ओके, हां, म्हणजे सर्व्हिसिंगमध्ये होत असतं सगळं ते.
हां, टाइम टू टाइम सर्व्हिस असल्यामुळे काही एक्स्ट्रा खर्च पण निघत नाही त्याचा. हां,
ओके सर, म्हणजे असं काही एखादं इन्सिडेन्स किंवा गाडी कुठे गाडीने गाडी बंद पडली असेल किंवा गाडीने काही धोका दिला असेल तुम्हाला, असं काही झालं आजपर्यंत?
आजपर्यंत नाही झालं. पंच्याऐंशी हजार किलोमीटर लॉंग रूट काढला आहे, पण आजपर्यंत तसं काही घडलं नाही आहे.
ओके
लॉंग रूटला पण नाही, सिटीमध्ये पण नाही.
सर, तुम्ही लॉंग जर्नी खूप साऱ्या गाडीमध्ये आता तुम्ही पंच्याऐंशी हजार गाडी किलो पंच्याऐंशी हजार किलोमीटर गाडी फिरवली आहे, तर सर मी जाणू इच्छितो की सर सगळ्यात लॉंग टूर तुमची कोणती झालेली, म्हणजे नाशिकमध्ये आपण राहत आहोत तर नाशिकपासून तुम्ही कुठपर्यंत गाडी लांबपर्यंत घेऊन गेलेले आहे?
हां. हम्म.
ही गाडी आम्ही नाशिकपासून कन्याकुमारीपर्यंत घेऊन गेलो आहे आणि गुजरातच्या पुढे आम्ही ते भेट द्वारका तिथपर्यंत आम्ही गाडी घेऊन गेलेलो आहे.
ओके ओके म्हणजे सर, साधारणतः पकडून चला एक पंधराशे अठराशे किलोमीटर गाडी one side गेलेली गाडी.
हो. yes yes one side गेलेली आहे. हो, येस.
ओके तर सर, काही नाईट ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स आहे creta बरोबर?
नाईट ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स म्हणजे आम्ही night day night full driving करतो.
ओके
अं, अडचण काहीच नाही ड्रायव्हिंगला नाईटला.
ओके
फक्त थोडा अं, याचा हेडलाईटचा जर इश्यू थोडा आहे याच्यामध्ये.
सर, आपण आता हेडलाईट, हो सर, मी हेडलाईट येणार होतो. आता तुमचं हेडलाईट तुम्ही काही अपग्रेड वगैरे केलं घेतल्यानंतर काही?
बरोबर. याच्यात काहीच अपग्रेड गेलं नाही, फक्त वॉरंटीत असल्यामुळे आता सध्या तर काहीच नाही. पण जे आहे शोरूमने दिलेले आहे त्याच्यात आम्ही आता सध्या गाडी चालवतोय. पण अं, याचा एकच वीक पॉईंट असा आहे की याचे हेडलाईट्स थोडेसे creta चे अं, कमी फ्लॅश आहे, याला फोकस आहे.
हां सर, आता असं झालेलं आहे, बाकीचे लोक जे आफ्टर मार्केट हेडलाईट करत आहेत तर त्याच्यामुळे <laughs> आपल्या गाडीचं आपलं हेडलाईट कमीच वाटतं आजकाल, है ना?
हम्म. हम्म. कमीच वाटतोय, एकदम बरोबर आहे.
तर सर, हेडलाईटचं तुम्हाला थोडं कंप्लेन आहे, म्हणजे रात्रीचं
येस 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 येस. त्याचं कारणच ते आहे, कारण की शोरूम जी फिटेड जे अं, हे दिले हेडलाईट्स ते कमी अं, कमी होता, कमी हा कमी पॉवरचे असल्यामुळे.
हां हां पॉवरचे असताना म्हणजे सर विजिबिलिटी वगैरे थोडंसं अफेक्ट आहेच म्हणजे.
येस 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 त्याच्यामुळे ते आता बाहेरून कस्टमर लोक एक्स्ट्रा ऍड करताय त्याच्यात.
ओके, तर सर, तुम्ही तुमची काय इच्छा आहे, ॲड केलं पाहिजे का?
हम्म. माझी इच्छा जी आहे, जे जेन्युअन ओरिजिनल आहे त्याच्यातच आपण करू प्रयत्न, किंवा जर नाही संध्याकाळचं जमलं रात्रीची ड्रायव्हिंग करायला तेव्हा शंभर टक्के आपण अपग्रेड करू.
ओके, अजून थोड्या दिवसामध्ये शंभर टक्के अपग्रेड करू. ओके सर, आता अजून एक गोष्ट, तुम्ही गाडी हायवेवर जेव्हा घेऊन जात आहात तेव्हा असं वाटतंय गाडी वबल वायबल वगैरे असं काही होतंय असं?
नाही, गाडी एकदम परफेक्ट रोडला धरून चालते.
ओके
वायबल वगैरे जर मोठी एखादी गाडी ट्रक जरी साईडने गेली तरी गाडीला काही म्हणजे असं हलका म्हणजे वायबल नाही होत किंवा हे नाही होत.
हां ओके तर सर, हे फरक खूप मोठे बघा.
अं, बरोबर आहे.
जर तुम्ही ertiga घेतली असती तर तुम्हाला ही गोष्ट इर्टिकामध्ये जाणवली असती.
शंभर टक्के हो.
ertiga जर तुमची नव्वदच्या पुढे स्पीडमध्ये असेल तर ती गाडी वबल करते हायवेवरती.
हम्म. वबल करते.
माझ्याकडे ertiga आहे, मी तुम्हाला सांगू शकतो की ती वबल करते.
अच्छा, बरं. नाही, बरोबर आहे ना.
ते एक निश्चितपणे फरक मग तुमच्या गाडी आणि इर्टिकामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
बरोबर आहे.
सर, तुम्हाला तुमच्या creta च्या सेफ्टीबाबत तुमचं काय विचार आहे किंवा काय तुमचं ओपिनियन राहील सेफ्टीसाठी?
सेफ्टी म्हटल्यावर प्रत्येक गाडीला सेफ्टी असतेच, एअरबॅगमुळे सगळ्यांना सेफ्टी मिळतेच.
ओके
अं, जी आपण आता मी एकवीसमध्ये घेतल्यामुळे याला फ्रंटला दोन एअरबॅग आहे.
ओके
आता नवीन अपग्रेड आल्यामुळे आता प्रत्येकाला कंपल्सरी सहा केलेलं आहे.
हो, सहा एरिया कंपल्सरी केलेलं आहे.
पण मला याच्यात पण सेफ्टी जितकी गरजेची तेवढी मिळालेली आहे.
ओके, बाकी सर सेफ्टी आपल्यावरती पण आहे, ते अवलंबून गाडी जास्त पळू नये आपण, तर सेफ्टी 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 त्याच्यामध्ये.
बाकी पळू नये आणि सीट बेल्ट कंपल्सरी असावा.
एक्झॅक्टली. ओके सर, आता आपण creta तुमच्याकडून खूप सारे पॉईंट जाणून घेतले, म्हणजे सगळेच आपण पॉईंट्स कव्हर करायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
बरोबर. केलाय. येस.
तर सर, तुम्ही मला फक्त आता हे सांगा शेवटचं आपलं, मला गाडीचे तुम्ही तीन असे पॉईंट सांगा पॉझिटिव्ह जे तुम्हाला आवडतात आणि तीन निगेटिव्ह पॉईंट सांगा सर तुम्ही.
गाडीचे प्लस पॉईंट म्हणजे रिसेल. म्हणजे मी आज जरी गाडी आज पाच वर्षापासून म्हणजे तीन वर्ष झाले, अजूनही पाच वर्ष जर जरी मी मार्केटमध्ये रिसेलला काढली तर शंभर टक्के मला त्याचं रिफंड चांगलंच मिळेल.
एक्झॅक्टली, हो, चांगले पैसे मिळतील. येस.
दुसरं म्हणजे याचं मायलेज आणि तिसरं म्हणजे याचा ग्राउंड क्लिअरन्स, हे प्लस सुपरियर पॉईंट आहे या गाडीचे. त्यामुळे
ओके सर, आता तुम्ही प्लस सुपिरियर पॉईंट सांगितले तीन सुपिरियरवाले, तीन निगेटिव्ह पॉईंट सांगा सर.
हां, आता तीन निगेटिव्ह पॉईंट तर निगेटिव्ह फार याच्यात काही नाही आहे, पण मग आता तू आता निगेटिव्ह म्हटल्यावर फक्त याचं बंपर माउंटेड जे हेडलाईट्स आहे हे त्याचं थोडंसं व्हिजिबिलिटी कमी असल्यामुळे हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण समजू शकतो.
<laughs> सर, काहीतरी आठवा काहीतरी. ओके.
त्याच्यानंतर बंपर माउंटेड असल्यामुळे इथे फॉग लॅम्प नाही दिला आहे त्यांनी.
ओके.
तर शोरूमनी थोडा जर खर्च केला असता, दोन पैसे आमच्याकडनं घेतले असते, तर मग इथे फॉग लॅम्प वगैरे जर असता ती एक सोय.
ओके, मग ती विजिबिलिटी तुमची चांगली झाली असती.
नक्की नक्की नक्की.
बस तेवढंच. अजून सर दुसरं काही?
या दुसरं निगेटिव्ह असं असं काही नाही याच्यामध्ये.
<laughs> ओके.
नक्की.
अं, तर मित्रांनो, हे होते भूषण दराडे सर आणि ते खूप टाइम काढून आपल्यासाठी इथे आले आणि त्यांनी त्यांच्या गाडीची खूप अ, चांगली माहिती आपल्याला दिली आहे, जेणेकरून आपल्याला creta घ्यायची असेल, आमच्या प्रेक्षकांना कोणाला creta घ्यायची असेल त्यांना खूप जास्त मदत होईल.
Thank you.
तर सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलवरती आलात आणि आम्हाला एवढी चांगली माहिती दिली.
Thank you. नक्की.
Thank you sir.
Okay.
तर मित्रांनो, हे होते भूषण दराडे सर, ज्यांनी त्यांच्या Cretaबाबत आपल्याला खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. पण याच्यामध्ये माझ्याकडून काही पॉईंट्स विचारायचे राहिले असतील तर पुढच्या गाडीसाठी आम्ही ते निश्चितपणे ट्राय करू. जर तुम्हाला असं काही पॉईंट्स राहिले असं वाटत असेल तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे मित्र जर गाडी घेणार असतील तर त्यांना व्हिडिओ शेअर निश्चितपणे करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला आणखी कुठल्या गाडीचं real life long term review बघायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आम्ही ती गाडी निश्चितपणे तुमच्यासाठी आणू. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ड्राईव्ह सेफ. जय हिंद, जय महाराष्ट्र.